गुड मॉर्निंग या यूट्यूब चॅनलवरती तुमचं सर्वांचं स्वागत आहे. सकाळच्या आत्ता 5 ते 5:30 झालेत. सकाळी उठलं म्हणजे तब्येतीसाठी खूप चांगलं असतं. मी रोजच सकाळी लवकर उठत असते. उठून स्वतःला पण वेळ देत असते, कारण आपण घरासाठी आणि कुटुंबातल्या व्यक्तीसाठी खूप काही करत असतो. कुटुंब म्हणजे खूप मोठी जबाबदारी असते. त्या जबाबदारीचे ओझे पेलता पेलता आपण स्वतःला पण विसरून जातो, पण आपणच आपल्याला ओळखता आले पाहिजे. म्हणून मी दिवसातला थोडा तरी वेळ स्वतःसाठी काढून ठेवते. मी सकाळचा वेळ हा 1 ते 1.5 तास मॉर्निंग वॉक आणि योगासनासाठी देत असते. पण आता सध्या घरातली सफाई आणि उन्हाळी कामे चालू आहेत, म्हणून मी थोडे दिवस योगासने आणि मॉर्निंग वॉक बंद ठेवलीत, कारण ही पण कामे खूप महत्त्वाची आहेत. ही सगळी संपली की परत रुटीन चालू करायचं. बाहेरचे वातावरण पहा कसे मस्त पडलेत, थंड थंड फ्रेश हवा. असे मस्त वातावरण, या वातावरणामध्ये मस्त अद्रकवाला चहा गरमागरम तर झालाच पाहिजे. आणि आजचा बेत आहे तांदळाच्या पापड्या. त्याआधी सगळा ओटा क्लीन करून घेते. रॅकच्या खालून ते ओल्या कपड्याने स्वच्छ करायचे. त्यानंतर पापडासाठी आदन ठेवायचे. सध्या माझा गॅस आजारी आहे, गॅस पण व्यवस्थित चालत नाही. हे आधी स्वच्छ करून आदन ठेवते, म्हणजे बाकीचे आवरून घेऊस तर आदन ते येऊन पापडे व्यवस्थित बनतील. चहासाठी पाणी ठेवलेलं उकळायलं, फ्रीजमधले दूध बाहेर काढून चहात घालायचे. आमचं दूध हे संध्याकाळचं आहे, त्यामुळे सकाळच्या चहासाठी दूध असतं आणि सकाळच्या चहासाठी वाट पाहावी लागत नाही, म्हणून ते पण टेन्शन नाही.
पापड्या ह्या 1 किलोच्या त्याप्रमाणे पाणी मोजून घेऊन आदन ठेवून देते. गॅस फुल चालत नाही, गॅस खूप दमाने चालतो, त्यामुळे आदन पण खूप दमाने होणार आहे. माणसाचे जसे अधूनमधून बिनसते तसेच वस्तूचे पण काहीसे होते. खळखळून आदन जर आले तर पीठ पण छान शिजून पापड्या पण मस्त बनतील. सगळे प्रमाण हे व्यवस्थित घेतले पिठाचे आणि पाण्याचे. हे 1 किलो तांदळाचे पीठ आहे. तांदूळ 2-3 दिवस भिजत घातले होते आणि काल रात्रीच मिक्सरमधून काढले. मिक्सरमधून काढून पण 8 ते 9 तास झालेत. इकडे 7 ग्लास पाण्याचा साबुदाणा आहे. अशा पद्धतीने साबुदाणा मिक्स केल्याने पापड्या खूप छान बनतात. गॅसवरती आदन पण ठेवलं. सकाळच्या आत्ता 5:30 ते 6 झालेत. जिथे पापड्या घालायच्या ते सर्व स्वच्छ करून घेते. पाण्यामुळे कमी जास्त उशीर व्हायला. काल थोडासा उशीर झालता. कपड्यासाठी ते वाळले नव्हते म्हणून काढले नव्हते. आता ते काढून घ्यावेच लागतील, कारण एवढेच माझे अंगण आहे. 10 बाय 4चीच गॅलरी आहे. ह्याच गॅलरीमध्ये उन्हाळी कामे, वाळवण, कपडे वाळवणे ह्या सर्व गोष्टी इथेच करावे लागतात. ही गॅलरी छोटी जरी असली तरी ह्यामध्ये कामे पण चांगल्या पद्धतीने होतात. आता पहा ना, पापड्या वाळत घालायच्यात म्हणून सगळे वरचे कपडे काढून घ्यावेच लागतील. पापड्या वाळत घातल्याच्या नंतर इथे काहीच काम पडणार नाही. आमच्या अपार्टमेंटचे वरचे टेरेस खूप मोठे आहे आणि वरती जायला लिफ्ट पण आहे, पण मी वरती कधी जाऊन घालत नसते, कारण वरती वारा खूप वाहत असतो. जोराचे वारे आले की वरती काहीच राहत नाही आणि वर्षातून कधीतरी सफाई असते, कारण वरचं खूप मोठा वरांडा आहे. वरचे सगळे साफ करत बसले तर माझं कंबरडं मोडून जाईल. ओलसर कपड्याने बाकीचे पण सगळं स्वच्छ करून घेते. इथे पण खूप धूळ येते. ही धूळ साफ केली तर पापड्यावरती धूळ येणार नाही. हे सगळे कपडे काढून घेतले. मध्ये नेता इथेच कपड्याच्या घड्या पण घालून घेते. मगच आतमध्ये नेऊन व्यवस्थित ठेवते, कारण आतमध्ये पण ठेवल्याच्या नंतर खूप राडा दिसेल आणि हे काम पण हातासारखे करून घेते. हे स्वच्छ केल्यामुळे इथेच घड्या घालून घरामध्ये हातासारखे नेते. हे काम करत असताना आतमध्ये पण जाऊन पाहावे लागेल. पापड्यासाठी आदन ठेवून आले. गॅस पण तितका फास्ट चालत नाही. आदन येईपर्यंत होईल तेवढे तितके बाकीचे करून घ्यावं. गॅस जरी कमी चालत असला तरी पाणी खूप खळखळले. त्यामध्ये आता तांदळाचे पीठ आणि त्याप्रमाणेच मीठ पण घालते. पाण्यातले पीठ पण चांगल्या पद्धतीने मिक्स करावं लागतं. त्यानंतर आदन आलेल्या पाण्यामध्ये फेटावे लागतं, कारण पीठ टाकत असताना त्यामध्ये गाठी होण्याची शक्यता असते. ते पण लक्षपूर्वक करावे लागतं. पाण्यामध्ये गाठी जर झाल्या तर पापड्या व्यवस्थित बनत नाहीत.
5 ते 6 मिनिटे आदन आलेल्या पाण्यामध्ये व्यवस्थित मिक्स करावे लागतं. एकदा जर एक जीव झाले तर पिठाच्या गाठी बनत नाहीत, छान शिजल्या जातात. तांदळाचे पीठ हे आदनामध्ये व्यवस्थित फेटले आणि ते शिजत आहे. मी रात्रीच 9 ग्लास उकळत्या पाण्यामध्ये 1 ग्लास कच्चा साबुदाणा घातला आणि रात्रभर झाकून ठेवला. त्याला न शिजवता फक्त मिक्सरमधून काढून तो मिक्स करायचा आहे. पीठ आता बऱ्यापैकी शिजत आलं आहे. त्यामध्ये भिजवलेला साबुदाणा थोडा थोडा मिक्सरमधून शिजवलेल्या पिठामध्ये फक्त मिक्स करायचा, त्याला शिजवायचे नाही. तांदळाच्या पिठामध्ये अशा पद्धतीने मिक्स केल्याने पापड्या ह्या पांढऱ्या शुभ्र आणि तोंडात टाकताच विरघळतात, चवीला पण खूप भारी लागतात. तुम्हाला जर ही रेसिपी व्यवस्थित हवी असेल तर तुम्ही माझ्या दुसऱ्या चॅनलवरती पाहू शकता. माझं दुसरं चॅनल आहे राजश्री रेसिपी या नावाने, ते तुम्ही पाहू शकता. त्या चॅनलवरती रेसिपीसाठी किती प्रमाण आणि कशा पद्धतीने बनवली ते तुम्ही पाहू शकता. साबुदाणा मिक्स केल्याने पीठ हे खूप घट्टसर बनलं. त्यामध्ये आता गरम पाण्याचा वापर करायचा. जितकं गरम पाणी आवश्यक आहे तितकंच ॲड करायचं आहे आणि खालचा गॅस बंद करून टाकायचा. पाणी घातल्याच्या नंतर परत फेटून घ्यायचं, व्यवस्थित फेटायचं आहे आणि झाकून ठेवून खालचा गॅस बंद केला तरी चालेल. हे तर काम झालं. आता यानंतरची गॅलरी. दिवस पण उजळत आला. अर्ध्याच कपड्याच्या घड्या घालून झाल्या होत्या, त्या आता पूर्ण करून सगळे कपडे व्यवस्थित जिथल्या तिथं ठेवूनच गॅलरी मग स्वच्छ करून घेते. भिंतीवरती खूप मुंग्या असतात. पहिलं सगळीकडे साईडला मुंग्याचा खडू ओढून घेते, कारण पापड्याला मुंगे लागण्याची शक्यता असते, म्हणून आधी खडू ओढते, त्यानंतर सगळी सफाई करून घेते. स्वच्छ धुतलेले मेन कापड घेऊन त्यावरती छोटे छोटे साईजच्या पापड्या घालून घ्यायच्या, म्हणजे जागेचे ॲडजस्टपणा होऊ शकतो. जरी छोटी गॅलरी असली तरी त्यामध्ये 100 ते 200 पापड्या आरामशीर होतात.
सकाळचे आता 7 ते 7:30 झाले. झाल्या घालून सगळ्या पापड्या. थोड्या वेळाने खूप कडक ऊन पडायला चालू होतं. दिवसभरामध्ये वाळून जातील पापड्या. पापड्या घातल्या की गॅस ओटा पण आवरून घेतला आणि भांडी पण घासली. हातासारखीच कामे करायला आवडतात मला. आणि हे पातेलं पण भिजवून ठेवलं. भांडी घासून घेतल्याच्या नंतर आंघोळ केली. त्यानंतर देवाची, तुळशीची आणि गणेशाची पूजा करून आता दारातली पूजा करत आहे. दारातली पूजा झाली की आज आहे संडे, त्यामुळे संडे स्पेशलचा बेत करायचा. आजचा बेत आहे मिसळपाव. मिसळपावासाठी मटकी ही भिजून मटकीला मोड पण आणले. सकाळची पूजा आणि संध्याकाळची दिवाबत्ती केली, घरामध्ये खूप फ्रेश वाटते आणि मनाला समाधान पण होतं. सकाळचे आता 9 वाजले. ही दारातली पूजा झाली की घरात जाऊन मिसळची तयारी करायची आणि पावची ऑर्डर पण दिली आहे, ती पण आणण्यासाठी मुलाला पाठवायचं.
मस्त झाली गरमागरम मिसळ. आता फक्त पावची वाट पाहायची, पाव अजून आले नाहीत. सकाळचे आत्ता 11 ते 11:30 झाले आणि आलेत पाव. पाव आता सगळे बाहेर काढून घेणार आहे आणि इकडे मिसळीची भाजी पण तयार आहे. हे सगळं व्यवस्थित ठेवून परत आवरून घ्यायचं सगळं, ओटा हे सगळं आवरून घ्यायचं. आजचा स्पेशल नाश्ता आहे, या तुम्ही पण नाश्ता करायला.